सध्या सगळ्या भारतामध्ये पुष्पा 2च्या नवीन स्क्रीनिंगची जबरदस्त चर्चा सुरू आहे. इतका बाप चित्रपट भारतामध्ये पहिल्यांदाच येतोय. कुठे हाणामारा झाल्या तर कुठे लाठीचार्ज, तर हैदराबादमध्ये पुष्पा 2च्या स्क्रीनिंगच्या दरम्यान चेंगराचेंगरी सुद्धा झाली आणि ह्यामध्ये एका महिलेचा मृत्यू तर 3 जण जखमी सुद्धा झालेत. अल्लू अर्जुनला भेटायला आलेल्या चाहत्यांवरती लाठीचार्ज करायची सुद्धा वेळ पोलिसांवरती आली. सगळेच फॅन्स आणि बॉलिवूडला बघत नसणारे सुद्धा ह्या चित्रपटाला इतकं डोक्यावरती का घेतायत, इतका तुफान प्रतिसाद ह्या मूवीला कसा काय मिळतोय जाणून घेऊयात. सोशल मीडियासोबतच सगळ्याच ठिकाणी दिग्दर्शक सुकुमारन ह्यांच्या पुष्पा 2 the rule ह्या चित्रपटाची जोरदार चर्चा आहे. ह्या चित्रपटामध्ये अभिनेता allu arjun आणि rashmika mandhana महत्वाच्या भूमिकेत आहेत. पण पुष्पा चित्रपटाच्या दुसऱ्या पार्टमध्ये नेमकं काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी सगळेजणच उत्सुक आहे. ह्या चित्रपटामध्ये अल्लू अर्जुनचा पुष्पाराज आणि त्याचा 3 तास 20 मिनिटांचा प्रवास प्रेक्षकांना खुर्चीमध्ये खेळवण्यात खरंच यशस्वी झालाय. कारण की सध्याची पिढी आणि वातावरण पाहता 30 सेकंद सुद्धा लोक कंटाळवाण्या नजरेनं बघतात. त्यामुळे जो गाभारा तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचा आहे तो पोहोचवणं शक्य होत नसतं, पण मूवीनं ते केलंय. सुरुवातीला जेव्हा हा चित्रपट 3 तास 20 मिनिटांचा असल्याचं कळालं तेव्हा जबरदस्त आपटणार अशीच नेटकऱ्यांची प्रतिक्रिया होती. पण पिक्चर रिलीज झाल्यानंतर मात्र नेटकऱ्यांनी अशीच कबुली दिली आहे की मूवी जबरदस्त आहे. पुष्पाराज हा लहान असताना झालेल्या जखमांना खत पाणी घालत असतो. चित्रपट पाहताना कधी तुम्हाला हसू येईल तर कधी तुम्हाला रडू येईल किंवा भावूक व्हाल. तर जाणून घेऊयात पुष्पा 2 the rule चित्रपटाच्या कथेचा रिव्ह्यू काय आहे. तर हा पुष्पा the rise जिथे संपतो ना तिथनं पुढे पुष्पा 2 the rule सुरू होतो. पुष्पाराजकडे पब्लिसिटी असते तर SP Bhanwar Singh शेखावतकडे पॉवर. आधीच्या पार्टमध्ये पुष्पा इतर लोकांसाठी चंदन तोडायचा आणि ह्यावेळी तो मालक बनलाय. तर भंवरसिंगला पुष्पाला रंगेहात पकडण्यासाठी जीवाचा आटापिटा करताना बघण्यामध्ये भयंकर मज्जा येते आणि त्याला सडेतोड उत्तर पुष्पा देतोच. मोठ्या रोमॅन्टिसिझमच्या सोबतच कथा लेखकानं पुष्पाराजची पत्नी श्रीवल्ली म्हणजेच rashmika mandhanaला केंद्रबिंदू ठेवलंय. सगळा चित्तूर जिल्हा पुष्पाच्या तालावरती नाचतो, कारण की पुष्पाराज जे काही पैसे कमावतो तर ते गावकऱ्यांना सुद्धा वाटत असतो. पुष्पाराजच्या आयुष्यामध्ये 2 काटे असतात. एक म्हणजे त्याचा सावत्र भाऊ, जो की त्याला सार्वजनिकरित्या किंवा कधीही अपमानित करण्याची एकही संधी सोडत नाही. त्याचं कारण तुम्हाला मूवी बघताना कळेलच. आणि दुसरा म्हणजे SP Bhanwar Singh Shekhawat. त्याचा अहंकार हा सगळ्यांनीच पहिल्या पार्टमध्ये बघितलाय आणि त्याच्यासोबत भेदभाव होताना सुद्धा भरपूर दिसलाय. त्यानं काहीही केलं तरी सुद्धा त्याला योग्य तो सन्मान त्या ठिकाणी मिळत नाही, पण तो प्रत्युत्तर न देता बदला घेण्याचं ठरवतो. सुकुमार यांनी पुष्पा द राईजमध्ये दुर्लक्षित केलेल्या काही त्रुटी सुद्धा दुरुस्त केल्या आहेत. फक्त स्वतःसाठी आणि आपल्या आईच्या आदरासाठी पुष्पराज झटत असतो. त्याच्या लहानपणी झालेला अपघात हा या चित्रपटाचा अगदी सेंटर पॉइंट आहे. बेकायदेशीर सिंडिकेट चालवताना पुष्पा आनंदी असतो, पण जेव्हा पुष्पा जे काही करतोय त्यामागचं कारण कळतं त्यावेळेला आपल्याला सगळी एक्झॅक्ट माहिती समोर येते. तसंच भवर आणि पुष्पा ह्यांच्यामधले वाद हे सुद्धा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात.
मग चित्रपटामध्ये पुढे काय होणार आहे, काय होणार आहे ह्यावरतीच सगळेजण विचार करतात आणि आपल्या नजराही खिळून राहतात. ॲक्टिंगमध्ये तर allu arjun बापच आहे. त्यांनी ॲक्टिंगला चार चांद लावलेत. सोबतच म्युझिक आणि डान्स हा सुद्धा अतिशय ऑसम आहे. याच्यामध्ये सगळ्या गाण्यांनी सुद्धा खूप चांगलं यश मिळवलंय. आणि ही एक सिरियस फिल्म होती हे टीझरच्या वेळी आपल्याला लक्षात आलेलं होतं, पण पूर्ण पिक्चर सिरियस असला तरी सुद्धा काही ठिकाणी जोक्स, रोमॅन्टिझम, ॲक्शन, थ्रिल हे सर्वोत्कृष्ट आहे. त्यामुळे बॉलिवूड पूर्ण हादरलं आहे. जसं कांताराच्या शेवटच्या 10 मिनिटांसारखा भयपट सुद्धा यामध्ये दिसून आलाय. त्यातच तब्बल 400 कोटींचा खर्च करून ॲक्शन मोठ्या पडद्यावरती मोठ्या स्वरूपात दाखवण्यात सुकुमार यशस्वी ठरलेत. पिक्चर संपेपर्यंत आपण ॲक्शनची वाट पाहतो. मूव्हीमध्ये साऊथ इंडियन ॲक्शनचा तडका तर आहेच, पण तरीसुद्धा अतिशयोक्ती अजिबात वाटत नाही, रिअलिस्टिकच वाटतो. मूव्हीमध्ये पुष्पा दुश्मनांशी कसा वागतो किंवा ते स्वतः काय करतायत हे तुमच्यासाठी सस्पेन्सच ठेवते. पण ओव्हरऑल मूव्ही is best. नक्की बघा Pushpa, the fire of action, thrill and emotion. हा पुष्पाचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Satte pe Satta.